दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ. ऊर्ध्व जानुभालासन करू. दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात, शरीर वर, दोन्ही हातांनी पायाच्या अंगठ्यांना स्पर्श करायचा. एक, आपलं लक्ष पोटाच्या स्नायूकडे. दोन, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. पुन्हा पोटावर ताण येणारी कृती द्रोणासन करू. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ, दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात, हळूहळू पाय खाली, दोन्ही हात गुडघ्याच्या बाजूला. एक, दोन, आपलं लक्ष पोटाच्या स्नायूकडे. तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडून द्या. चला सर्वांगासन करू. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ, दोन्ही पाय आणि शरीर आपल्याला सरळ नव्वद अंशाच्या कोनात घ्यायचे. श्वास घेत पाय जवळ घ्या. असं जमणार नसेल तर भिंतीला टेकूनही करता येईल, पण आधीचा सराव झाला असेल तर हे व्यवस्थित जमेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हळूहळू खाली, रिलॅक्स. हलासन करायचं आपल्याला. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घ्या. आपण आधी बघितलं, बसूनही करता येईल. मागे जी गती मिळते त्यात किंवा आहे त्यातही पाय दुमडून पोटावर घेऊन मागे टाकता येतील. ठीक आहे, चला हळूहळू मागे. रिलॅक्स. आणखी एकदा करून बघू. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेतलेत. श्वास घेत पाय पोटावर, शरीर मागे, हळूहळू इथपर्यंत ठेवले तरी चालतील.
Relax. Very good. एक दीर्घ श्वास सोडा. चक्रासन करू. ज्यांना दोन्ही हातांवर शोल्डरवर येत नसेल त्यांनी एका बाजूला होऊन आपण विरुद्ध दिशेने करतो तसंही करता येईल. ठीक आहे. उजव्या कुशीवर येऊनही चक्रासन करता येईल. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेऊ, दोन्ही हात खांद्याजवळ. श्वास घेत खांद्यातून शरीर वर घ्यायचे, मांडीतून आणि खुब्यातून वर. ठीक आहे. एक, दोन, तीन, चार. रिलॅक्स. आणखी एकदा करून बघू. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेतलेत, दोन्ही हात मागे उलट दिशेने खांद्याजवळ. श्वास घेत शरीर वर. दीर्घ श्वास सोडा. चला उजव्या कुशीवर वळत.